नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, 63 वर्षावरील पेन्शनधारकांचे नशीब चमकले, अतिरिक्त पेन्शन 10% वाढ अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारत सरकारने 63 वर्षावरील पेन्शनधारकांसाठी एक मोठी खुशखबर दिली आहे. पेन्शन हाईक 2025 अंतर्गत या ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या मूळ पेन्शनमध्ये थेट 10% वाढ मिळेल. लाखो पेन्शनधारकांचे जीवनमान सुधारणे आणि त्यांची आर्थिक स्थिती मजबूत करण्याच्या उद्देशाने हे पाऊल उचलण्यात आले आहे. या योजनेमुळे आर्थिक सुरक्षा तर मिळेलच, शिवाय ज्येष्ठ नागरिकांना स्वावलंबी होण्यास मदत होईल. जसे जसे वय वाढत जाते तसे तसे आरोग्य आणि इतर गरजांवरील खर्चही वाढतो. या अतिरिक्त पेन्शनमुळे या गरजा पूर्ण करणे सोपे होणार आहे. पेन्शन वृद्धी योजनेचे फायदे पहा मित्रांनो. या योजनेतून ज्येष्ठ नागरिकांना अनेक प्रकारचे फायदे मिळतील. जसं पहिलं आहे आर्थिक सुरक्षा. 10% अतिरिक्त वाढ मासिक उत्पन्न सुधारेल. राहणीमानात सुधारणा, वाढीव उत्पन्न दैनंदिन खर्च आणि आरोग्य सेवांचे उत्तम व्यवस्थापन करण्यास सक्षम करेल. आरोग्य सेवा अतिरिक्त निधी वैद्यकीय खर्च पूर्ण करण्यास मदत करेल. महागाईपासून संरक्षण, ही वाढ महागाईचा प्रभाव कमी करेल. स्वावलंबन, वृद्धापकाळात आर्थिक स्वावलंबन सुनिश्चित केले जाईल. पात्रता आणि निकष काय आहे पहा मित्रांनो. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पुढील प्रमाणे पात्रता आणि निकष निर्धारित केलेले आहेत. पहिलं आहे अर्जदारांचे वय 63 वर्ष किंवा त्याहून अधिक असावे. दुसरं आहे अर्जदार हा कोणत्याही सरकारी पेन्शन योजनेचा सध्याचा लाभार्थी असावा. तिसरा आहे आधार कार्ड आणि बँक खाते लिंक करणे आवश्यक आहे. आणि चौथा आहे जीवन प्रमाणपत्र नियमितपणे सादर करावे लागेल. अर्ज प्रक्रिया काय आहे पहा मित्रांनो. या योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया सोपी आणि स्वयंचलित करण्यात आलेली आहे. पहिली आहे ऑनलाईन प्रक्रिया. या ऑनलाईन प्रक्रियेमध्ये अगोदर तुम्हाला सरकारी पोर्टलवर जावं लागेल, त्यानंतर तुमची माहिती एंटर करावी लागेल आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करावे लागेल आणि त्यानंतर अर्ज सबमिट करावं लागेल. त्यानंतर ऑफलाईन प्रक्रिया कशी आहे पहा मित्रांनो. जवळच्या सरकारी कार्यालयाचा अर्ज भरा आणि आवश्यक कागदपत्रे सबमिट करा. पावती मिळेल तुम्हाला. तथापि ही योजना आपोआप लागू होईल, त्यामुळे बहुतांश पेन्शनधारकांना स्वतंत्रपणे अर्ज करण्याची गरज भासणार नाही. योजनेचे उद्दिष्ट काय आहे पहा मित्रांनो. या नवीन उपक्रमाचा मुख्य उद्देश वृद्ध नागरिकांना त्यांच्या आर्थिक गरजा आणि आरोग्याशी संबंधित खर्चासाठी मदत करणे हा आहे. प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाला त्याच्या म्हातारपण सन्मानाने आणि स्वावलंबाने जगता यावे अशी सरकारची इच्छा आहे. महत्त्वाचा मुद्दा काय आहे पहा मित्रांनो. ही योजना विशेषतः त्यांच्या मासिक पेन्शनवर पूर्णपणे अवलंबून असलेल्यांना लक्षात घेऊन तयार करण्यात आलेली आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांपर्यंत लाभ वेळेवर पोहोचवावा यासाठी सरकारने त्यांच्या अंमलबजावणीसाठी स्वयंचलित प्रणालीचा अवलंब केलेला आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.